नमस्कार बालमित्रांनो, मी सौ संध्या ललित कुमार भोडे, तुळसा झोपे गुरुजी प्राथमिक विद्या मंदिर भुसावळ, तालुका भुसावळ आणि जिल्हा जळगाव. बाळांनो, आज शनिवार. शनिवार म्हणजे फनिवार. आजच्या या शनिवारमध्ये आपण सर्वजण खूप धमाल करणार आहोत. आज या दप्तरमुक्त शनिवारमध्ये तुमचं सर्वप्रथम सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या या शनिवारमध्ये आपण खूप काही शिकणार आहोत आणि शिकण्याचा आनंद घेणार आहोत. कृतीतून आनंद, आनंदातून शिक्षण. कृतीतून आनंद, आनंदातून शिक्षण, मनात जपूया इथला प्रत्येक क्षण. सर्वप्रथम या दप्तरमुक्त शनिवारमध्ये शारीरिक हालचालींमधून आपण आनंद घेणार आहोत, त्या माझ्यासोबत. आणि त्यानंतर कृती कार्यक्रम सौ कांचन भोईर मॅडम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भोईरपाडा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे या आपल्याला राखी बनवून दाखवणार आहेत. आणि मग पुढील मनोरंजनात्मक प्रश्नाचा जो तुमच्यासाठी आनंदाचा भाग आहे तो मी घेणार आहे. चला तर मग आपण सर्वप्रथम शारीरिक शिक्षणातून हालचालींचा आनंद घेऊया आणि या हालचाली तुम्हाला कृतीयुक्त गाण्यातून करायच्या आहे. तुम्हाला त्यातून मज्जा येईल बरं का. चला तर मग विद्यार्थ्यांनो, आज शारीरिक शिक्षणाचा आनंद आपण कृतीमधून घेणार आहोत आणि ती कृती आपण गाण्यावर करणार आहोत. आलं ना लक्षात? चालेल ना मग सुरू करूया ना? तयार आहात ना सगळे? ओके, चला तर मग डावा हात पुढे करा. सर्वांनी डावा हात पुढे करायचा आहे.
मला काही काही विद्यार्थी उभे राहिलेले दिसत नाहीये. सर्वांनी उभं राहायचं आहे बरं. सर्व शाळेतील विद्यार्थी उभे राहतील आणि मग आपण कृतीयुक्त गाणं घेऊया. चला विद्यार्थी, तयार मग? अरे वा, छान. डावा हात पुढे करा, त्याला थोडा झोका द्या, झोका घेऊन गोल फिरा. तसंच उजवा हात पुढे करा, उजवा हात मागे करा. होते ना कृती व्यवस्थित? छान. त्याला थोडा झोका द्या, झोका घेऊन गोल फिरा. पुढे दोन्ही हात पुढे करा, दोन्ही हात मागे करा, त्याला थोडा झोका द्या, झोका घेऊन गोल फिरा. दोन्ही पाय पुढे करा. ओके, छान. अरे वा, मस्त. दोन्ही पाय मागे करा, त्यांना थोडा झोका द्या, झोका घेऊन गोल फिरा. आवडल्या कृती? अरे वा, छान. मुलांनो, शारीरिक शिक्षणाच्या तासाला तुम्हाला आनंद आला ना? यानंतर आपण भारतीय संस्कृतीमध्ये सगळ्यांनी खाली बसून घ्यायचं आहे. आपण भारतीय संस्कृतीमध्ये वेगवेगळे सण साजरे करतो. तुम्हाला माहितीच आहे की या सणांमधून आपण आनंद घेत असतो आणि रक्षाबंधन हा एक असा सण आहे की तो भावा बहिणीच्या नात्याचा प्रेमाचा सण. तुम्हाला माहितीच आहे सणाचं नाव रक्षाबंधन. रक्षा आणि बंधन या दोन शब्दांमध्ये बहिणीने भावाच्या हातावर राखी बांधून तिचं रक्षण करून घ्यायचं आहे. तर यापुढील कार्यानुभवाच्या उपक्रमांतर्गत आपण सौ कांचन भोईर मॅडम यांच्याकडून राखी कशी बनवायची ते जाणून घेणार आहोत. कारण आपण दरवर्षी रेडीमेड राख्या वापरतो. यावर्षी आपण त्या राख्या न वापरता आपण स्वतः बनवलेल्या राख्या वापरूया. चालेल ना मग? चला तर मग आपण मॅडम कशी राखी बनवता ते बघूया.
नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? आत्ता शारीरिक शिक्षणाच्या हालचाली करून तुम्हाला खूप आनंद झाला असेल नाही? याच्या पुढची कृती ही अशीच आनंददायी आहे बरं का, कारण आज शनिवार. शनिवार म्हणजे शनिवार ना, दप्तर मुक्त शाळेचा आनंदच काही वेगळा. विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला शिकायचं आहे घोटीव कागदापासून तयार करायची राखी. आता सध्या श्रावण महिना सुरू आहे बरं ना. श्रावण महिना म्हटला की आपल्याला काय बरं आठवतं? हा हा बरोबर, श्रावण वाटा उन्हाड लाटा, श्रावण वाटा उन्हाड लाटा अन इंद्रधनुचा काठ. श्रावण वाटा उन्हाड लाटा इंद्रधनुचा काठ, तृणबटा किरण छटा, तृणबटा किरण छटा, हाच श्रावणाचा थाट, हाच श्रावणाचा थाट. होय विद्यार्थी मित्रांनो, श्रावण महिन्याचा थाटच काही वेगळा. श्रावण हा एक मराठी महिना आहे, बरोबर की नाही? असे सगळे मराठी महिने तुम्हाला माहिती आहेत का? 12 महिन्यांची नावं. चला तर आपण त्याचं एकदा उजळणी करूया. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक आणि फाल्गुन. झाले की नाही 12 महिने? आणि श्रावणाचा क्रम आहे 5वा. हा श्रावण महिना म्हणजे निसर्ग विविध रंगांनी नटलेला असतो, बरोबर की नाही? पाऊस पडल्यावर धरती चैतन्याने फुलून जाते. असेच चैतन्याचे वारे आपल्या जीवनामध्ये घेऊन येतात ते विविध सण. मग श्रावणातले सण कोणते कोणते आहेत माहिती आहे का तुम्हाला? बरोबर, आत्ताच काही दिवसांपूर्वी आपण साजरा केला की नाही नागपंचमी सण, हा श्रावणातला पहिला सण. त्यानंतर आता येणार आहे पौर्णिमेला, त्याचं नाव आहे रक्षाबंधन, त्याला दुसरं नाव आहे नारळी पौर्णिमा. आणखीन एक सण श्रावणात येतो बरं का, त्याचं नाव आहे बैलपोळा. असे अनेक सण आपण साजरे करत असतो, पण या श्रावणातल्या सणांचं महत्त्व काही वेगळंच. अशा विविध सणांनी नटलेला आणि विविध रंगाचा थाट असलेला हा श्रावणातल्या सुंदर अशा सणामध्ये आपण आज विविध रंगी राख्या बनवणार आहोत. तुम्हाला तुमच्या हाताने राख्या बनवायला आवडेल का विद्यार्थी मित्रांनो? नक्कीच आवडेल. हो, अहो माझ्या वर्गातली एक विद्यार्थिनी मागच्या आठवड्यात मला म्हणाली, मॅडम आपण मागच्या वर्षी कशा राख्या बनवल्या होत्या सुंदर सुंदर, त्यातलीच एक राखी मी माझ्या भावाला बांधली, त्याला ती खूप आवडली बरं का. मॅडम आपण यावर्षी पण बनवायच्या का अशा राख्या?
मी तिला हो म्हटलं, कारण माझ्याही मनात तोच विचार चालू होता. आणि मग मी लगेचच मुलांना सूचना दिली, बाळांनो आता यावर्षी पण अशा सुंदर सुंदर राख्या आपण बनवायच्या आहेत आणि राखी बनवणे हा एक उपक्रम आपण घ्यायचा आहे. आणि तुम्हाला मी आता दाखवणार आहे माझ्या वर्गातल्या सर्व विद्यार्थ्यांनी मिळून बनवलेल्या या छान छान राख्या. बघा किती सुंदर आहेत. मुख्य म्हणजे बाजारात जशा राख्या मिळतात तशी पॅकिंग सुद्धा त्यांनी केली आहे, नाही का? ही पॅकिंग पण मी तुम्हाला आज करायला शिकवणार आहे. हा, तर राखी बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य वापरायचं आहे? विद्यार्थी मित्रांनो, बाजारातून तुम्ही ज्या राख्या आणतात त्यामध्ये विविध प्लास्टिकच्या वस्तू वापरलेल्या असतात, जसं प्लास्टिकचे तुकडे, प्लास्टिकचे कागद, चमकीचे कागद, प्लास्टिकच्या टिकल्या. या सगळ्या वस्तू जेव्हा पर्यावरणामध्ये जातात तेव्हा पर्यावरणाची हानी होत असते की नाही? म्हणून आज आपल्याला पर्यावरणाला पूरक अशी घोटीव कागदाची राखी बनवायची आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या घोटीव कागदाच्या राखीचा आपण बघूया साहित्य काय काय आहे. यासाठी आपल्याला बाजारातून मिळणारे घोटीव कागद वापरायचे आहे. हे घोटीव कागद आपल्याला विविध रंगाचे मिळत असतात. या घोटीव कागदापासून एक छानशी फुलाच्या आकाराची अशा प्रकारची आपण राखी बनवणार आहोत. मग आता आपण कृती काय करायची आहे? ही राखी बनवताना आपल्याला कैची, गम हे साहित्य सुद्धा लागणार आहे बरं का, आणि हे आपण आपल्या नेहमी बरोबर ठेवतच असतो. आता राखी बनवण्याचा आपण क्रम कसा आहे ते पाहणार आहोत. सुरुवातीला आपण एक कागद घेणार आहोत रंगीत. ह्याचं कागदाचं नाव आहे घोटीव कागद. ह्या कागदाचा आकार कसा दिसतो तुम्हाला? चौरस, बरोबर. असे वेगवेगळे आकार आपण गणितामध्ये शिकलेलो आहोत की नाही? तर त्या आकारांची नावं मला तुमच्याकडून जाणून घ्यायची आहेत. हा बघा, या ठिकाणी अजून एक छोटा चौरस माझ्याकडे आहे. त्यानंतर माझ्याकडे हा कोणता आकार आहे? आयत. त्यानंतरचा हा माझ्याकडे एक आकार आहे त्रिकोण. आणि हा पण एक माझ्याकडे आकार आहे, त्याचं नाव आहे वर्तुळ. हे सगळे आकार आपण आधी शिकलेलो आहोत. असाच एक चौरस आकाराचा कागद आपण घेतलेला आहे. आता या कागदाला मला दोन घड्या घालायच्या आहेत. तुम्ही सर्वांनी माझ्याबरोबर कृती करू शकता. बघा बरं, कृती करताना आपण नेहमी कागद सपाट जमिनीवर ठेवायचा, म्हणजे आपल्याला कागदाला व्यवस्थित घडी घालता येते. आता मी पहिली घडी घालण्यासाठी कागदाची रंगीत बाजू खाली घेतलेली आहे आणि पांढरी बाजू वर आलेली आहे. पहिली घडी जी आहे ती आपण आडवी घडी आडव्यामध्ये ही घालणार आहोत. दोन्ही टोकं एकमेकांना जोडून घेणार.
या पद्धतीने दोन्ही टोकं जुळल्यानंतर मग राहिलेल्या भागाला बोटाने व्यवस्थित घडी करून घ्यायची आहे. ही झाली आपली आडवी घडी. आता कागदाचा आकार वेगळा झाला. कोणता आकार आला बघा कागदाला? आयत. छान. बघा बरं, कागदाचा आकार बदलला. आता मी पुन्हा कागद खाली ठेवून आता उभी घडी घालणार आहे. म्हणजेच हा आयत आकाराला घडी आपण घालून घेत आहोत उभी. ही उभी घडी घालत असताना मी पुन्हा ही दोन टोकं जुळवून दुसऱ्या हाताने घडी व्यवस्थित करून घेतलेली आहे. घडी बोटाने नीट दाबल्यानंतर ती नीट पडत असते. आता हा आकार कोणता झाला? पुन्हा एक छोटा चौरस आहे की नाही? किती सुंदर आकार तयार झाला बघा. ह्याच्या पुढे काय करायचं आहे ते मी सांगते. आता आपल्याला ही घडी पूर्ण उघडायची आहे. घडी उघडल्यानंतर तुम्हाला काय दिसतंय? या कागदाचे किती भाग पडलेत आपण मोजूया. 1, 2, 3, 4. 4 भाग पडले आणि चौरस, मोठ्या चौरसाचे आपण छोटे 4 चौरस आकार तयार केलेले आहेत. हे आकार आपल्याला कात्रीने कापून घ्यायचे आहेत. आता मी एक आकार तुम्हाला कापून दाखवते. प्रथम ही उभी घडी आपण मारलेली होती तो आकार कापला आणि आडवी घडी या पद्धतीने कापल्यानंतर आपल्याकडे किती चौरस मिळाले आपल्याला सुटे? 4 मिळाले. 4 चौरस मिळाले. 1, 2, 3 आणि 4 चौरस मिळाले. आता आपल्याला या छोट्या चौरसांवर काम करायचं आहे. या छोट्या चौरसांवरती पुन्हा आपल्याला कृती करायची आहे. यातला एक चौरस मी घेत आहे. 3 चौरस आपण बाजूला ठेवूया. आता छोट्या चौरसावर काय कृती करायची आहे बघा बरं. छोट्या चौरसाला पुन्हा आपल्याला आडव्या घड्या करायच्या आहेत. पहिली घडी घालत असताना बघा मी आडवी पहिली घडी करत आहे छोट्या चौरसावर. दोन्ही टोकं नीट जुळवून घ्यायची आहेत आणि बोटाने दाबून घडी करायची. ही झाली पहिली घडी. मग तशीच आडवी दुसरी घडी. घडी व्यवस्थित घालायची आहे बरं का, नाहीतर आपलं राखीचं फूल नीट तयार होत नाही. या दोन घड्या झाल्या. आता आपण तिसरी घडी करूया.
ही सुद्धा हळूवार हाताने करून नीट नखाने दाबून घ्यायची आणि अशा प्रकारे एक छोटी घडी आपली तयार होते. मग ह्या घडीचं काय करायचं? ही घडी पुन्हा आपल्याला उघडायच्या आहेत. या घड्या सगळ्या घड्या उघडून घेतल्या. कशा कागदाला घड्या पडल्यात. आता काय करायचंय बघा, आपण इयत्ता पहिलीमध्ये पंखा तयार करण्याची कृती शिकलेलो आहोत. तीच कृती या घड्यांपासून आपल्याला पुढे करायची आहे. मी खाली ठेवून तुम्हाला करून दाखवते. एकदा आपल्याला एक उलट घडी करायची, नंतर कागदाला उलट सुलट फिरवून घ्यायचे, मग दुसरी घडी दुसऱ्या बाजूने करायची. हे तुम्हाला तर माहितीच आहे कागदी पंखा तयार करतानाची कृती. याच प्रमाणे पुढील सर्व घड्या आपण उलट सुलट या पद्धतीने करून घेणार आहोत. सर्व घड्या या नीट बोटाने दाबून घेतल्या की आपलं फूल छान तयार होईल. अशा पद्धतीने मी मध्ये भरून धरून तुम्हाला दाखवते. बघा बरं, पंख्यासारखा आकार झालाय की नाही. आता काय करायचं आहे पुढे, तर ह्या घडीवर ह्या दोन्ही टोकं जी आहेत ती एकमेकांना जुळवून या पंखा छोटा आपला तयार करून घ्यायचा आहे. आता हा मधला भाग आपल्याला चिकटवून घ्यावा लागेल. त्यासाठी आपण वापरणार आहोत फेविकॉल. फेविकॉल थोडंसं बोटाने लावून त्या घडीला आपण बंद करून घेऊ. हे सुकण्यासाठी थोडासा वेळ द्यायचा आहे. ही घडी अशीच हाताने दाबून धरायची आहे 1 मिनिट. मग ही आपली होणार आहे एक पाकळी. एक पाकळी आपली अशा पद्धतीने तयार होणार आहे. अशा आपल्याला ह्या राखीच्या फुलासाठी किती पाकळ्या बनवायच्या आहेत? 3. मग यासाठी आपण काय करू शकतो? वेगवेगळ्या रंगांचा वापर करू शकतो. तुम्हाला रंगांची नावं माहिती असतीलच. बघायची का आपण रंगांची नावं? चला तर आपण बघूया या घोटीव कागदाचे वेगवेगळे रंग कोणकोणते आहेत. इथे कोणता रंग दिसतोय तुम्हाला सर्वांना? हा, चॉकलेटी, पिवळा, लाल, हिरवा, जांभळा, पुन्हा आलाय हा हळद कलर आणि काळा. हे वेगवेगळ्या रंगाचे कागद आपल्याला राखी तयार करताना वापरले की आपली राखी विविध रंगांची आणि सुंदर अशी तयार होणार आहे. म्हणून मी काय केलंय, असे छोटे छोटे तुकडे कापून ठेवलेले आहेत चौरस आकाराचे विविध रंगाचे. हे तुकडे घेऊन आपल्याला अशीच अशाच 3 पाकळ्या बनवायच्या आहेत. मग मी अशा पाकळ्या बनवून ठेवलेल्या आहेत, त्या आपण वापरायच्या का आता? ही बघा, एक गुलाबी राणी कलर रंगाची पाकळी आणि एक पिवळ्या रंगाची. ह्या 3 आपण पाकळ्या या ठिकाणी वापरून फूल कसं तयार करायचं ते बघूया. आता या 3 पाकळ्या मी जवळजवळ ठेवलेल्या आहेत. या 3 पाकळ्याच्या ज्या कडा आहेत ह्या कडांवरती आपल्याला थोडंसं फेविकॉल लावून दुसरी पाकळी त्याला चिटकवून घ्यायची आहे या पद्धतीने. मग दुसऱ्या पाकळीच्या कडेवर पुन्हा फेविकॉल लावून तो बोटाने एकसारखा पसरवून घेतल्यानंतर आपली पाकळी नीट चिटकणार आहे. ही एक पाकळी चिटकवून घ्यायची. बघा, 3 पाकळ्या मी एकमेकांना गमच्या साहाय्याने कशा चिटकवल्या. पण अजून फूल नाही बनलेलं बरं का, अजून आपल्याला फूल पूर्ण करायचं आहे. त्यासाठी थोडा वेळ आपल्याला वाट बघायला लागेल. का बरं? कारण हा गम सुकायला थोडासा अवधी लागतो. तेवढा वेळ आपण जरा हे बाजूला ठेवून घ्यायचं. थोड्या वेळानंतर आपण सुकल्यानंतर या फुलाची जी शेवटची बाजू आहे, म्हणजे राहिलेले 2 पाकळ्यांचे शेवटची बाजू, ही सुद्धा गमने या पद्धतीने चिटकवून घ्यायची आहे. बघा बरं कसं झालं आपलं राखीचं फूल तयार. फक्त हे फूल झालंय आताशी. हे फूल आपण या ठिकाणी पुढे वापरणार आहोत. आता या फुलावरती आपल्याला काही मणी, बिया, टिकल्या हे चिटकवून आपण त्या राखीला अतिशय डेकोरेट म्हणजे चांगल्या पद्धतीने आकर्षक करू शकतो. या सगळं साहित्य तुमच्याकडे घरी असतं, त्या सगळ्या साहित्याचा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. आता या राखीला तुम्हाला काय लावायचं आहे? दोरा लावायचा आहे. मग दोरा लावण्यासाठी आपण आपल्या घरामध्ये असलेला धागा, लोकरीचा तुकडा किंवा जर अशी एखादी लेस असेल तर ती पण तुम्ही वापरू शकता. आणि हा दोरा आपल्या राखीला कसा चिटकवायचा ते मी आता तुम्हाला दाखवते. तर ते चिटकवण्यासाठी एक कोणताही छोटा कागदाचा तुकडा आपण घ्यायचा आहे आणि ह्या तुकड्यावरती फेविकॉल लावून घ्यायचं. बोटाने पसरवून घेतल्यावर आता आपली जी तयार केलेली जी राखी आहे त्या राखीच्या मागच्या बाजूला आपण दोरा ठेवून घ्यायचा आणि ह्या गमच्या तुकड्याने त्यावरती चिटकवून घ्यायचं आहे.
हे चिटकण्यास देखील थोडा वेळ लागतो, कारण गम सुकण्यासाठी वेळ लागतो, मग दोरा त्याला व्यवस्थित चिटकून राहील. त्यानंतर ह्या राखीवरती एक वजन वस्तू थोडीशी आपल्याला ठेवायची आहे. असं केल्यानंतर चिटकण्यास मदत होते. मग आपली राखी होणार आहे तयार या पद्धतीने. या राखीला अशाच प्रकारच्या राख्या काही बनवून माझ्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी त्याला डेकोरेट केलेलं आहे. बघा, घरातले मणी टिकल्या चिटकवून कशा पद्धतीने ह्या राख्या बनवलेल्या आहेत आणि ह्याच राख्या त्या आता त्यांच्या घरी रक्षाबंधनाच्या सणाला भावाला त्यांच्या बांधणार आहेत. मग तुम्ही सुद्धा अशा राख्या बनवणार का? नक्कीच तुम्ही बनवा आणि ह्या राखीचा आनंद घ्या आणि हा जो रक्षाबंधनाचा गोड सण आहे त्याला आनंदाने साजरा करा. धन्यवाद.
मुलांनो, आज आपण घोटीव कागदापासून राखी कशी तयार करायची ते शिकलो. कांचन भोईर मॅडम यांनी घोटीव कागदापासून बनवलेल्या इतर वस्तूही तुम्हाला दाखवल्या. मजा आली ना? आपण जे काही शिकत आहोत ते मनोरंजनातून. आणि यानंतर आपण आता प्रश्नोत्तराचा आनंद घेणार आहोत. आपण धमाल करणार आहोत. काही गमतीदार प्रश्न मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तुम्ही त्या प्रश्नांचं विचारपूर्वक उत्तर द्यायचंय बरं का. आणि त्या प्रश्नांसाठी एक नियम आहे की त्या प्रश्नाचं उत्तर 10 सेकंदात दिलं गेलं पाहिजे. चला तर मग सुरू करते प्रश्न. आता आपण पीपीटीकडे वळूया. विद्यार्थ्यांनो, तयार आहात ना सगळे? तयार आहात. चला तर मग तुमच्यासाठी पहिला प्रश्न, नीट ऐका बरं. श्रावण महिन्यात मी येतो, बहीण भावाला आनंद होतो. बहीण भावाच्या प्रेमाचा असा सण कोणता? त्याच्यासाठी पर्याय आहेत बघा. पहिला पोळा, दुसरा पर्याय आहे होळी, तिसरा पर्याय रक्षाबंधन आणि चौथा पर्याय गुढीपाडवा. तुमच्या प्रश्नाची वेळ सुरू झालेली आहे उत्तर देण्याची. विचार करा आणि उत्तर द्या. तर या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे रक्षाबंधन. Very good. चला, पुढचा प्रश्न स्क्रीनवर दिसत आहे. पुढचा प्रश्न आहे, पुढील पैकी कोणत्या वस्तूला 4 बाजू असतात? बघा नीट ऐका, पुढील पैकी कोणत्या वस्तूला 4 बाजू असतात? पहिला पर्याय रुमाल, दुसरा पाण्याची बाटली, तिसरा पर्याय खडू आणि चौथा पर्याय चेंडू. तुम्ही मुलं हुशार आहात, नीट विचारपूर्वक उत्तर द्या.
अरे वा, उत्तर सगळ्यांना येत आहे. उत्तर आहे रुमाल. बरोबर, व्हेरी गुड. चला तर मग पुढचा तिसरा प्रश्न. मुलांनो, झाडाच्या पानाचा रंग कोणता? पर्याय आहेत लाल, दुसरा पर्याय पिवळा, तिसरा पर्याय हिरवा आणि चौथा पर्याय निळा. विचार करून उत्तर द्यायचं आहे. अरे वा, सर्वांचाच हात वरती दिसतोय. तुम्ही मुलं हुशार आहात बरं का. छान. उत्तर आलेला आहे हिरवा. Very good. यानंतर विद्यार्थ्यांनो, तुमच्यासाठी चौथा प्रश्न. आकार माझा चेंडूचा, आकार माझा बांगडीचा, आकार माझा घड्याळाचा, राखी बनवण्यासाठी माझा आकार वापरतात, असा माझा आकार कोणता? पहिला पर्याय आहे त्रिकोण, दुसरा पर्याय चौकोन, तिसरा पर्याय वर्तुळ आणि चौथा पर्याय आहे आयत. अरे वा, खूप मुलांचं बोट वर दिसत आहे. व्हेरी गुड, वर्तुळ. आता मुलांनो, तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न. आज आपण राखी बनवली, या राखी बनवण्यासाठी आपण कोणता कागद वापरला? पहिला पर्याय चिवट कागद, दुसरा घोटीव कागद, तिसरा पर्याय आहे प्लास्टिक कागद आणि चौथा पर्याय आहे चमकदार कागद. व्हेरी गुड, घोटीव कागद उत्तर आलेलं आहे. खूप छान मुलांनो, तुम्ही छान उत्तरं दिली. तुमच्यासोबत मनोरंजनात्मक प्रश्न उत्तरे घ्यायला मलाही खूप मजा आली बरं. खूप छान मुलांनो, तुमच्यासोबत मनोरंजनात्मक प्रश्न घ्यायला मला खूप मजा आली. तुम्ही दिलेले प्रश्न छान समजून घेतले आणि उत्तरही माझ्या अपेक्षेप्रमाणे छान दिली. यानंतर पुढील वर्ग 6 ते 8वीचा असणार आहे, त्यासाठी 6 ते 8वीच्या मुलांनी बसून घ्यायचं आहे. धन्यवाद.